वसमत ते औंढा नागनाथ मार्गावर धावणारी बस क्रमांक MH 20 BL 1113 क्रमांकाची सकाळी वसमतवरून 10:30च्या सुमारास निघाली. त्यानंतर शेंदूरसेना पाटीवर काही शालेय विद्यार्थिनी व प्रवासी उभे असताना बस थांबत नसल्यानं बसमधील उतरणाऱ्या प्रवाशांनी गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर काही अंतरावर बस थांबली. त्यानंतर बसमध्ये चढणाऱ्या व उतरणाऱ्या प्रवाशांनी चालक व वाहक या दोघांनाही जाब विचारला. यामध्ये शाब्दिक वाद वाढले. चालक व वाहक आणि प्रवासी यामध्ये शाब्दिक बाचाबाची सुरू झाली. काही वेळा गोंधळ उडाला. त्यानंतर वाहक महिला कंडक्टरनं एका प्रवाशाचा चक्क हात धरून कडाडून चावा घेतला. सदरील प्रवासी हा औंढा नागनाथ तालुक्यातल्या शेंदूरसना येथील रहिवासी असून भगवानराव पोले असे या प्रवासी व्यक्तीचं नाव आहे.
लेडीज लोक आणि दोन विद्यार्थिनी या सेंदूरसना फाट्यावरून बसमध्ये चढायसाठी येऊ लागले तर ST महामंडळानं ताबडतोब बेल देऊन ते पळवली. मी थांबा म्हणला असता ती बाई उतरली खाली आणि मला चावली.
कोण बाई होते?
त्या बाईचं नाव काय म्हणजे सावंत. सावंत हिने चावली.
आ?
कंडक्टर बाई सावंत ही चावली.
हां.
चालक जाधव अंगठा फोडून काढला.
गाडी नंबर काय?
हे घ्या गाडी नंबर.
हाताला चावा घेतल्यानं या जखमी प्रवाशानं थेट पोलिसात तक्रार दिली. या संदर्भात वाहतूक निरीक्षक बर्गे यांच्याशी संपर्क केला असता कुठलीही आम्हाला कल्पना नसल्याचं त्यांनी सांगितलं. या अगोदरही याच शेंदूरसना ग्रामस्थांनी पाटीवर बस थांबत नसल्यानं अनेकदा लेखी तक्रारी दिल्या. नेहमीच वाढत असलेल्या अशा प्रकारानं प्रवासी वर्गात नाराजीचा सूर उमटू लागला. आज दिनांक 11 रोजी सकाळच्या 11च्या दरम्यान महिला कंडक्टरनं प्रवाशाच्या हाताला कडाडून चावा घेतल्यानं चर्चेचा विषय बनलाय. कंडक्टर महिलेवर नेमकी आता या चालक आणि वाहकांवर कारवाई होणार का हेच पाहावं लागणार आहे. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.